म्हटलं गेलताच कशाला तिकडे मरायला. कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. विद्यार्थ्यांच्या आधी तुम्ही टाळ्या वाजवल्या साहेब. तुम्हाला काय आठवलं मला लक्षात कसं आहे प्रेम हा शाश्वत विषय आहे बरं का. बोलणं गरजेचं असतं का? पुस्तकं वाचण्याचा काळ आहे तुमचा, बरोबर आहे का? पुस्तकच वाचण्याच्या काळात फक्त पुस्तकच वाचा, उगाच चेहरे वाचत बसू नये. स्टेजवरच्या मंडळीकडनं शिका सगळ्या. त्यांनी त्यांच्या आयुष्यात फक्त पुस्तकच वाचली असती तर ते सगळे आज कलेक्टर असते. हा विषय वेगळा आहे. एका मार्कानं त्यांची पोस्ट गेली नसती. असा विषय नाही आहे. शाश्वत भावना आहे साहेब ते प्रेमाची. कशाला वाचला चेहरा. जागृत आहे तुम्ही सगळेजण, बैठे बैठे. पुस्तके वाचणाऱ्याने उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने, जवाया जिंदगानीची उघडली फाटकी पाणी, जवाया जिंदगानीची उघडली फाटकी पाणी, मनाला मारला रफू रफू तिच्या एका इशाऱ्याने, तुझ्या गावावरून जवा जवा जाईन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी.
व्हिडिओ काढ द्यायचा माल टाकणार.
तुम्ही घाबरलेल्या अवस्थेत आहे का?
हा, किधर भी शिर पड जाते.
तुम्ही घाबरू नका. कुणाला घाबरताय तुम्ही? तुम्ही ज्यांना घाबरताय
तो कंप्लीट करून लगेच.
त्यांच्या सुद्धा आवडीची कविता आहे. लहानपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांसाठी ही कविता आहे. राळेगण सिद्धी माहित आहे तुम्हाला? अण्णा हजारेंच्या पुढे सुद्धा ही कविता मी सादर केलेली आहे आणि आवडलेली आहे त्यांना. वन्समोर होता या कवितेला.